maharashtra राज्य वीज पारेषण कंपनीतील लागू झालेल्या अन्यायकारक आकृतीबंधामुळे निर्माण झालेल्या यंत्रचालकांच्या समस्यांवर विचारमंथन करण्यासाठी राज्यातील सर्व यंत्रचालक एकवटले आहेत. विविध संघटनातील राज्यभरातील यंत्रचालक एकत्र येऊन यंत्रचालक संघर्ष समितीचा राज्यव्यापी मेळावा अकोल्यात मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यातून मशाल पेटवून राज्यव्यापी लवकरच एल्गार पुकारण्याचा निश्चय करण्यात आला. अकोल्यातील गड्डम प्लॉट येथील चांडक मंगल कार्यालयात यंत्रचालक संघर्ष समिती amaravati परिमंडळातर्फे राज्यस्तरीय यंत्रचालक मेळावा आणि चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. महापारेषण कंपनीत लागू झालेल्या अन्यायकारक आकृतीबंधामुळे बाधित झालेल्या तीनशे बहात्तर यंत्रचालकांना डीम डेटमध्ये पदोन्नती देऊन यंत्रचालक प्रवर्गातील कर्मचाऱ्यांच्या कामात बदल करू नये या प्रमुख मागणीसह अनेक महत्त्वाचे ठराव या मेळाव्यात पारित करण्यात आले. यंत्रचालक संघर्ष समितीनं ठरवलेल्या या भूमिकेला आलेल्या कामगार चळवळीच्या केंद्रीय पदाधिकाऱ्यांनी पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन दिलं. यावेळी वर्कर्स फेडरेशनतर्फे संतोष झुंजारे यांनी संघटनेची भूमिका विशद केली.
महापारेषण कंपनीमध्ये मुख्य कंपनीच्या प्रगतीमध्ये वाटा असलेला यंत्रचालक हा आकृतीबंध आराखड्यामध्ये अडकलेला आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. हा अन्याय शासन आणि प्रशासनाने त्याची दखल घेऊन यंत्रचालकाला न्याय देणे अपेक्षित आहे. परंतु दोन हजार सतरापासून शासन आणि प्रशासन या यंत्रचालक वर्गाकडे, या तांत्रिक वर्गाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. त्यांचा पदोन्नतीचा प्रश्न आहे, त्याच्या कामाचा स्वरूपाचा प्रश्न आहे आणि अतिरिक्त झालेले यंत्रचालक यांचाही पदोन्नती पस पदस्थापनेचा प्रश्न आहे. हा हे सर्व प्रश्न यंत्र यंत्रचालकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत आणि प्रशासनाला एक संघटनेचा प्रतिनिधी म्हणून या या यंत्रचालक संघर्ष समितीचा एक संघटना सहभागी संघटना प्रतिनिधी म्हणून माझं आव्हान आहे की या यंत्रचालकांचे प्रश्न निश्चितपणानं या भविष्यामध्ये सोडवल्या गेले पाहिजे. जर तुम्ही सोडवले नाही तर आ आंदोलनाची भूमिका या संघर्ष समितीला घ्यावी लागेल.